खरं ह्या निवडणुकीनंतर जे पक्ष सत्तेत येऊ शकले नाहीत त्या पक्षामध्ये अनेक अस्वस्थता लक्षात येते आणि त्यातले अनेक नेते अनेकांजवळ चर्चा करतायत. पण राजापूरचे माजी आमदारांचा पक्षप्रवेश पुन्हा शिवसेनेत झाला, हा सर्व विचार करताना एक लक्षात येतं की ज्या राजापूर मतदारसंघामध्ये एकेकाळी ज्या विजयराव साळवींनी या रत्नागिरी जिल्ह्यातली शिवसेना वाढवली, त्या मतदारसंघातनं ते निवडून आले आणि तो मतदारसंघ शिवसेनेचा केला, त्या मतदारसंघामध्ये कोणी कोणाला निष्ठा शिकवावी अशा पद्धतीची स्थिती जेव्हा निर्माण होते आणि अशी स्थित्यंतर होतात तेव्हा कधीतरी एकदा वाटतं की हे काय चाललंय. त्यामुळे हा पक्षप्रवेश त्यांनी केला, पण जिथे एकमेकाच्या विरोधात लढले जातात तिथे पुन्हा ते सर्व एकत्र कसे काय राहू शकतात हाही प्रश्न अनेक वेळेला सर्वांच्या समोर राहतो. आता हा त्यांचा निर्णय आहे, तो निर्णय आत्ता उशिरा असं ते म्हणतायत. शेवटी एखादा प्रवेश झाल्यावर आम्ही म्हणणार काय, दिल्या घरी तू सुखी राहा, असंच आता सल्ला त्यातला दिला जाईल.